पूर्वीपासून चालू असलेली ही परंपरा, मुलगी ही परक्याचं धन असतं. पण तिच्या धनाचं काय, तिच्या मानसन्मानाचं काय, तिचं अस्तित्व नेमकं कुठे आहे? आई वडिलांच्या घरात की लग्न करून धन म्हणून ती दुसऱ्याच्या घरी जाते तिथे? म्हणून स्त्रियांनी स्वतःचं असं वेगळं अस्तित्व निर्माण करणं गरजेचं आहे, हे पुढील गोष्टीतून आपल्या लक्षात येतं. इंटरव्ह्यूच्या वेळेस एका स्त्रीला विचारलं की तुम्हाला नोकरी का करायची आहे? ती स्त्री म्हणते, मला माझं घर बांधायचं आहे. ऑफिसर म्हणतो, सध्या तुम्ही भाड्याच्या घरामध्ये राहता का? स्त्री म्हणते, नाही, माझ्या पतीच्या घरात राहते. ऑफिसर म्हणतो, मग तुम्हाला घर का बांधायचं आहे? स्त्री म्हणाली, मी जेव्हा पण अन्यायाविरुद्ध काही बोलते तर मला नेहमी एकच ऐकायला मिळते, तुझ्या आईबापाच्या घरी जाऊन राहा. आईबाबांकडून उत्तर मिळतं, मुली आता तेच तुझं घर आहे, कसं पण तुला तिथेच राहायचं आहे. मला कळत नाही की माझं घर नेमकं कोणतं आहे. म्हणून साहेब, नोकरी करून आधी मी माझं घर बांधणार आहे. अशाच प्रकारच्या सुंदर सुंदर कविता, लेखन यांचं सादरीकरण ऐकण्यासाठी आजच आयुष्यावर बोलू काही या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.